बेकायदेशीर सुगंधी तंबाखू व गुटख्याची वाहतूक करणाऱ्या दोघांना अटक. एलसीबीच्या कारवाईमध्ये वाहनासह बेकायदेशीर गुटख्याचा 7,81,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. बेडग ते मिरज जाणाऱ्या रस्त्यावरून महिंद्रा मालवाहतूक गाडीमधून बेकायदेशीरपणे मानवी जीवनाला अपायकारक शासनाने निर्बंध केलेले सुगंधी तंबाखू व गुटखा चोरून विक्री करण्यासाठी गाडीतून वाहतूक करणाऱ्या दोघांना एलसीबीच्या पथकाने अटक केली असून जयेश महिपती भगत वय 29, राहणार भगतमळा, वडे रायबाग, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, हेमंत श्रीकांत वरुडे वय 32, राहणार गणपती मंदिराशेजारी ब्राह्मण गल्ली, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या दोघांच्याकडून 7,81,200 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने अवैध धंद्यांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्या शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व स्टाफ यांचे एक पथक तयार करून अवैध गुटखा विक्री व वाहतूक करणाऱ्या लोकांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 29 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील police head constable Hanumant Lohar यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की बेडग ते मिरज जाणाऱ्या रस्त्यावरून हेमंत वरुडे हा जयेश महिपती भगत याच्यासह त्याची महिंद्रा मॅक्झिमो माल वाहतूक गाडी क्रमांक MH 10 BR 2660मधून बेकायदेशीरपणे मानवी जीवनाला अपायकारक शासनाने निर्बंध केलेले सुगंधी तंबाखू व गुटखा चोरून विक्री करण्यासाठी वाहनातून मिरजेकडे घेऊन जाणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे मिरज ते बेडग जाणाऱ्या रस्त्यावरून कुलस्वामिनी मंगल कार्यालयाच्या समोर निगराणी करीत असताना महिंद्रा मॅक्झिमो माल वाहतूक येताना दिसली. त्या वाहनाचा संशय आल्याने सदर वाहनास थांबण्याचा इशारा करून वाहन पोलिसांनी रस्त्याच्या कडेला थांबवून त्यातील वाहन चालकास पंचासमक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता व वाहनाची झडती घेतली असता महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधी पान मसाला व सुगंधी तंबाखू मुद्देमाल मिळून आला. त्याबाबत त्यांच्याकडे अधिक विचारणा केली असता हेमंत वरुडे यांनी सांगितले की सदर गाडीमध्ये सुगंधी पान मसाला व सुगंधी तंबाखू असून ती कुडची, कर्नाटक येथील प्रोप्रायटर पाटील, पूर्ण नाव माहीत नाही, यांच्या गोडाऊनमधून रिटेल विक्री करण्यासाठी जयेश महिपती भगत याच्यासह त्याच्याकडील गाडीतून घेऊन जात असल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी वाहनासह बेकायदेशीररित्या विक्रीसाठी आणलेला गुटखा असा एकूण मिळून 7,81,200 रुपयांचा ऐवज पोलिसांनी हस्तगत केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, police head constable Hanumant Lohar, Ramsiddh Khot, Amol Aydale, Sanket Magdum, Babasaheb Mane, Amar Narale, Sanjay Kamble, Somnath Gunde, Somnath Patange, Sunil Jadhav, Ajay Bendre, captain Gundwade यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.